नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या रोजी आपण आलो आहोत Anushri भेंडीच्या प्लॉटवर, निरा पिसुर्डी या गावी. अ, सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, योगेश बरकडे.
योगेश बरकडे.
हां, पिसुर्टी.
अ, गाव पिसुर्टी. आपण अ, ही इथे लावली आहे Known-You Seed या कंपनीची अनुश्री व्हरायटी लावली आहे भेंडीची.
हो,
तर सर, याच्या अगोदर किती वर्षापासून तुम्ही भेंडी करताय?
भेंडी पाच सहा वर्ष झालं मी स्वतः करतोय.
ओके
यू ह्याच्या आधी यू एसची केली होती, प्लॅनिक राधिका राधिका केली होती.
ओके, तुम्ही ह्या भेंड्या करायचाच.
हम्म.
बरं, आता Anushri भेंडी लावली, पहिले तुम्ही दोन व्हरायटीची नावं घेतली, त्या भेंडीत आणि ह्या भेंडीत काय फरक वाटतोय?
हां, ही भेंडी म्हणजे मार्केटला चांगली चालते.
हां,
अं, पातळ आहे एकदम, म्हणजे मार्केटला गिरा ग्राहक लगेच उचलतात ते भेंडी.
ग्राहक उचलते म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
काय क कलर चांगला आहे, पातळ असते, माल पण चांगला निघतो याचा.
हां हां, आतापर्यंत किती तोडे केले तुम्ही भेंडीचे, काय सांगता येईल?
आतापर्यंत ती पंधरा ते वीस तोडे झालेत आतापर्यंत.
पंधरा ते वीस तोडे. किती दिवसात सर?
अ, ती, अ, दीड महिन्यात अ, हे पंधरा तोडे झाले असतील, पंधरा एक एक दीड महिन्यात.
दीड महिन्यात.
पहिल्यांदा थोडं लेटच घ्यावं लागतं, चौथ्या दिवशी स्टार्टला सुरुवातीला, नंतर जरा माल वाढल्यानंतर तिसऱ्या दिवशी घेतला.
बरं, एक दीड महिन्यात. ओके. हो, बरं, ह्याच्या अगोदर व्हरायट्या करायच्यात, तर ह्या बाद म्हणजे ह्या व्हरायटीत आणि त्या व्हरायटीत रोगप्रतिकार क्षमता असेल किंवा कीड असेल त्यात काय फरक वाटतोय का?
आहे ना रे, रोग प्रतिकारक शक्ती याच्यात भरपूर आहे, रोगाला बळी पडत नाही लवकर हे.
हा, अ, जो की भेंडीवर येलो मोझॅक व्हायरस येतो म्हणजे पिवळा रोग, त्याचं काय प्रमाण
नाही, पिवळं नाही त्यात, एक पण नाही नाही.
नाही येत? ओके, अ, धन्यवाद सर. सरांच्या हातात बघू शकताय ही जी भेंडी आहे कवळी भेंडी आहे. अ, सरांचं म्हणणं आहे की मार्केटला ज्यावेळेस आपण भेंडी घेऊन जातोय त्यावेळेस इतर भेंडीपेक्षा, इतर व्हरायटीच्या भेंडीपेक्षा ह्या भेंडीला मागणी जास्त आहे. त्याचं कारण असं आहे की भेंडी कवळी आहे, अ, तिचा कलर ॲट्रॅक्टिव्ह आहे, हिरवा हिरवा कलर आहे.
कवळी कलरला हिरवा आहे चांगला, त्यामुळं
अ, ग्राहक अ, पसंती देतो मार्केटला भेंडीमध्ये.
मागणी जास्त आहे या भेंडीला.
बरं, मार्केट रेट कसा आहे बाबा? दुसऱ्या व्हरायटीपेक्षा एक दोन रुपये जास्त भेटतात की सेम भेटतात?
पाच पाच टक्के तर जास्तच भेटतात, पाच रुपयाने वाढूनच चालते बाकी भेंडीपेक्षा.
चालते. Okay, thank you sir.